सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे आनंद जान्हवीला म्हणतो की जानू, एवढं सगळं घडलं तरी आपल्याला काहीच कसं माहीत नाही. तर जान्हवी म्हणते की हो ना बेबी, आपल्याला वाटलं की आपण चौघंजणं आहोत आणि रेवा एकटी आहे. जान्हवी म्हणते की रेवा तर सहज आपल्या जाळ्यात अडकेल असं आपल्याला वाटलं होतं. तर आनंद म्हणतो की एक्झॅक्टली, रेवा पटकन तिच्या प्रेग्नन्सीचे सत्य तोंडातून वदवील असं आपल्याला वाटलं होतं. आनंद म्हणतो तिने तर सगळा गेमच पलटी केला. जान्हवी म्हणते नुसता गेमच पलटी नाही केला तर रमा आणि अक्षयला बॅकफुटवर जावं लागतंय. आनंद म्हणतो की आता हे सगळं खूप अवघड होऊन बसलं. तर जान्हवी म्हणते प्ल पण तिथे सांडलेलं ते ब्लड. तर आनंद म्हणतो की कसं शक्य आहे जानू हे? जान्हवी म्हणते त्या व्हिडिओमध्ये ते सगळं दिसतंय. तेव्हा आनंद म्हणतो त्या रेवाने नक्कीच काहीतरी चालबाजी केली असणार आहे. आनंद म्हणतो ती रेवा खूप पोचलेली आहे. तर विचार करत जान्हवी म्हणते की पण आपण जेव्हा रिसेप्शन समोर होतो तेव्हा रमाने आपल्याला तो video दाखवला, त्यामध्ये तर आपल्याला ब्लड नाही दिसलं. तेव्हा आनंद विचार करू लागतो. विचार करून जान्हवी म्हणते की अरे हो, आपण तो video बघत असताना अक्षय तिथे आला आणि आपण शेवटपर्यंत तो video बघितलाच नाही. आनंद म्हणतो एक्झॅक्टली, आणि आपण घरी आलो आणि मग आपण तो सर्व video बघितला. मला वाटतं त्यावेळी त्या मोबाईलमधील कॅमेरा नक्कीच ऑन असेल आणि हे सगळं शूट होताना ते सुद्धा शूट झालं. आणि आनंद म्हणतो की याच गोष्टीचा त्या रेवाने फायदा उचलला. जानू, हॉलिवूडमध्ये एक फिल्म आहे, ती फिल्म मला आत्ता आठवली. जान्हवी म्हणते की अगदी करेक्ट बोलतोयस आनंद तू, पण या सगळ्यांमध्ये आता रमा आणि अक्षय कसे बाहेर येणार? तर इकडे रेवा रडत सांगत असते की माझं सर्वांनी म्हणणं ऐकून घ्या. तेवढ्या जान्हवीला रेवाचा आवाज ऐकू येतो. बोट करत जान्हवी म्हणते की बघ ती रेवा तिकडे गोंधळ घालतीये आता. आनंद म्हणतो काही जरी झालं तरी माझ्या भावावरती माझा पूर्ण विश्वास आहे, रमाचा सुद्धा विश्वास आहे आणि ही मुलगी पक्की चालबाज असल्याचे आनंद जान्हवीला बोलतो. इकडे आता रेवा रडून सर्वांना सांगत असते की माझ्या जगण्याला काहीच अर्थ राहिला नाही. तेवढ्यात जान्हवी तिथे येत रेवाला म्हणते रेवा काय झालं ग? रडतच रेवा म्हणते माझ्या आयुष्याला काहीच अर्थ राहिला नाही जान्हवी, आता मी कुणासाठी अंगाई गीत गाऊ? आब्या पुढे येत म्हणतो की रेवा मी तुझी काळजी आणि अवस्था समजू शकतो, पण या सा यामध्ये स्वतःचा जीव घ्यायचा नसतो, वेडी आहेस का तू? आब्या म्हणतो तुझ्यासाठी प्रेम करणारा नक्कीच दुसरा कोणीतरी भेटेल. तर अक्षय म्हणतो बरं झालं आब्या तू विषय काढला आणि हिला दुसरा कोणीतरी शोधून दे आणि हिचं लग्न लाव. अक्षय म्हणतो आणि हिला घराबाहेर काढ आणि हेही शोधून काढ की हिने कुठल्या डॉक्टरला पैसे दिले होते आणि खोटे रिपोर्ट्स आणली. शशिकांत म्हणतो मयुरी तू रेवाला बेडरूममध्ये घेऊन जा. तर जान्हवी म्हणते मी सुद्धा रेवाला सोडवायला जाते आणि मयुरी जान्हवी रेवाला घेऊन जातात. रमाकांत म्हणतो की खोट्याचं खरं करण्यासाठी माणसे कुठल्या थराला जातील ना कळतच नाही बाबा, बरोबर ना अक्षय?
रमाकांत म्हणतो काही काळजी करू नको अक्षय, मी तुमच्या सोबत आहे. रमाकांत म्हणतो कारण तुम्ही दोघे खरे आहात मला माहीत आहे. इकडे आता मयुरी आणि जान्हवी रेवाला बेडरूममध्ये आणते. बेडवर बसत पुन्हा रेवा गोळ्या घेऊ लागते आणि म्हणते की मला जगायचंच नाही. तर पटकन आभ्या रेवाच्या हातातून त्या गोळ्या हिसकावून घेतो. रेवा म्हणते मला जगायचंच नाही. जान्हवी म्हणते रेवा तुला कुठे जायचंय, तुझ्या आईकडे जायचंय का? अभ्या म्हणतो की तू काही काळजी करू नकोस रेवा, या घरात तुला न्याय मिळेल. तर जान्हवी म्हणते की मला काय वाटतं, तिनं जर असं काहीतरी केलं ना तर आपण तिच्या आईला काय सांगू, तेव्हा हिला ना हिच्या आईकडे पाठवायला हवं. आईकडे गेली तर हिच्यासाठी हे बरं असेल, असे आता जान्हवी अभ्या आणि रेवाला बोलते. रेवा म्हणते माझ्या बाळाला संपवून टाकलंय आणि आता मला घरातून हाकलतायत. रेवा म्हणते की मी कधीच नाही जाणार माझ्या घरी आणि माझ्या मम्माला सुद्धा हे कधीच ॲक्सेप्ट नव्हतं. तर जान्हवी म्हणते की अभि मला तसं नाही म्हणायचं, या अवस्थेत आईशिवाय कोण चांगली काळजी घेऊ शकतं. इकडे आता लगेचच शशिकांत हा रमाकांतला म्हणतो की तू माझ्या बछड्याच्या मध्ये पडू नकोस. आणि अक्षयला शशिकांत म्हणतो की मूर्ख आहेस का तू, तुझा पुरुषार्थ सिद्ध झाला होता. शशिकांत म्हणतो की एका स्त्रीच्या पोटात तुझं बाळ वाढत होतं आणि या पोरीच्या तू नादाला लागून वाहवत गेलायस बछड्या. अक्षय म्हणतो तुमच्या पुरुषार्थाच्या ज्या संकल्पना आहेत ना त्या एकदा पडताळून बघा. शशिकांत म्हणतो तू मला शहाणपणा शिकू नकोस, स्वतः काय पाप केलं ना ते बघ अगोदर, तू बाळाला ठार मारलंयस. तर अक्षय म्हणतो मी काय केलं नाही काय नाही ना हे मला चांगलं माहीत आहे, मला एक्सप्लेन करायची काही गरज नाहीये. अक्षय म्हणतो की तुम्ही स्वतःला उत्तम आणि गुणू पुरु पुरुष जर समजत होतात तर तुमच्या मुलांना कधी तुम्हाला प्रेमाने हाक मारली का? तर लगेचच शशिकांतला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो विचार करा आणि रमाला घेऊन अक्षय आता त्याच्या बेडरूममध्ये जातो. इकडे आता रमा ही अक्षयच्या मिठीत येते आणि म्हणते की काय विचार केला आणि काय झालं, तिकडे रेवाने सगळं आपल्याला वदवलं, पण आता इकडे काय होऊन बसलं, मला वाटलं होतं आता इथून पुढे सगळं काही व्यवस्थित होईल. अक्षय म्हणतो की समाजात वाईट स्वभावाचे खूप विचित्र माणसं असतात रमा. रमा म्हणते मला कळत नाही आपण आता काय करायचं, आपल्यावर जर कोणीच विश्वास नाही ठेवला तर. रमा म्हणते तुम्हाला जर माझ्यापासून कोणी वेगळं केलं तर मला खूप भीती वाटते. तर अक्षय म्हणतो काय बोलतेस रमा तू हे. इकडे आता अभ्या हॉलमध्ये डोक्याला हात लावून बसलेला असतो. तर तेवढ्यात अक्षय तिथे येत म्हणतो की अभ्या मानलं तुला, तुझ्या मनात माझ्याविषयी एवढा तिरस्कार असेल, अविश्वास असेल असे मला वाटलं नव्हतं अभ्या. अक्षय म्हणतो आता काही बोलू नको अभ्या, तू त्या बाहेरच्या स्त्रीसाठी माझ्यावर अवि अविश्वास दाखवला, माझ्यावरती आरोप केलेस. अक्षय म्हणतो की आतापर्यंत मला वाटायचंय की मी तुला जे काही सांगण्याचा प्रयत्न करतोय ते तुला समजत नाहीये. अक्षय म्हणतो की मी तुला ज्यावेळेस गोष्टी समजून द्यायला यायचो ना त्यावेळेस मला वाटायचं की आपण एका पेजवर आहोत. अक्षय म्हणतो पण मीच मूर्ख होतो अभिषेक, आपण लहानपणापासून एकत्र आहोत आणि लहानाचे मोठे झालो एकत्रच. अक्षय म्हणतो का आपण एकत्र खेळलो, एकत्र अभ्यास केला, एकत्र धमाल मस्ती केली. दादा थोडासा मोठा होता पण तो त्याचं वेगळं होतं, पण आपण तर एकत्रच होतो ना. कुठे गेलो तरी आपण एकत्र असायचो, कायम एकत्र आपण एकमेकांना घट्ट धरून सो ठेवलं होतं. अक्षय म्हणतो आता मला एक गोष्ट कळली, आता तुला कोणतीही गोष्ट पटवून देण्यात आणि सांगण्यात काहीच अर्थ राहिला नाही अभ्या, कारण तुला ते दिसतच नाही आणि तुला ते बघायचंही नाही.
अक्षय म्हणतो सत्य खूप काही वेगळं आहे आणि ते मला एक्सप्लेन सुद्धा करायचं नाही तुझ्यासमोर. अक्षय म्हणतो की तुझ्या मनात माझ्याविषयी जी काही इमेज आहे ना ती तशीच राहू दे, ती मला नाही बघायची. इकडे रमाकांत आणि आनंदला रमा ही नाश्ता आणते, तर तेवढ्यात अक्षय कामावर जायला निघतो. तर रमा आनंद अक्षयला सुद्धा नाश्ता घेण्यासाठी बोलते. तर अक्षय आता रमाला सुद्धा नाश्ता करण्यासाठी खुर्चीवर बसवतो. तर तेवढ्यात पाठीमागून आई आजी तिथे येते. तर आता अक्षयने रमाला मान दिलेला असतो, तेव्हा आई आजीला मोठा धक्का बसतो. आनंद म्हणतो की बघ रमा, केवढं प्रेम आहे अक्षयचं तुझ्यावर. रमा आता चमच्याने एक घास खाणार, तेवढ्यात आई आजी रमाला थांबवते आणि म्हणते की रमा थांब आणि उठ तिथून. तेव्हा अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय आई आजीकडे रागाने बघतो. आई आजी म्हणते की आजपासून तू या घरचं अन्न खायचं नाहीस. तर आनंद हळूच रमाकांतला म्हणतो हे काय नवीन नाटक आहे. तर अक्षय म्हणतो की रमा खा. तर आई आजी म्हणते की रमा तुला कळत नाही का, उठ तिथून. आई आजी म्हणते की ही अन्न खाणार नाही कारण ही या घरात राहण्याच्या लायकीची नाही. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. आई आजी अक्षयला म्हणते की आता ती तुझी बायको असेल पण ती लवकरच तुझी बायको सुद्धा असणार नाही. आई आजी म्हणते की मी तुला या घरातून बाहेर काढील, त्याशिवाय या घरात शांतता राहणार नाही. आई आजी म्हणते की अक्षय मला सांग ना, जेव्हा आपण एखादी सून घरात आणतो त्यावेळेस त्या एकत्र कुटुंबाचा आपण विचार का करतो? कारण ती मुलगी फक्त तिच्या नवऱ्याबरोबर संसार करणार नसतं, तिच्या सगळ्या कुटुंबाशी संपर्क येणार असतो. आई आजी म्हणते की अक्षय, रमा कुठल्याच बाबतीत आपल्या तोडीची नाही आहे ना शिक्षणाच्या बाबतीत ना आपल्यासमोर उठण्या बसण्याच्या लायकी. ती रेवाच्या बाळाच्या जीवाशी तिने तू जे खेळ केला ना त्यावरून हिने हे सिद्ध केलंय की ही मुलगी या घरातील अन्न खाण्याच्या लायकीची नाहीये. तर अक्षय म्हणतो की रमा जर खाणार नसेल तर मी सुद्धा खाणार नाही. आणि अक्षय उठून जाऊ लागतो. तर तेवढ्यात शशिकांत म्हणतो की वा वा, लागला बायकोच्या तालावर नाचायला आणि म्याव म्याव करायला. शशिकांत म्हणतो की झाला बायकोच्या ताटाखालचं मांजर. तर अय्याजी म्हणते की एका निष्पाप बाळाचा जीव घेऊन सुद्धा तू हे असं बोलतोयस का अक्षय? अक्षय म्हणतो की आता मला परत परत तेच तेच सांगून कंटाळा आलाय. अक्षय रेवाकडे बोट करत म्हणतो की मी तुम्हाला तेच तेच सांगतो, ही बाई फ्रॉड आहे आणि चीट आहे. तुम्हाला विश्वास जर नसेल ना, चला आता डॉक्टरकडे आणि आपण लगेचच खरं खोटं करून घेऊ, काय खरं आहे आणि काय खोटं. चला डॉक्टरांकडे. रेवा म्हणते ठीक आहे ना, रमाला कशाला पाठवला पाठवता तुम्ही, मीच जाते या घरातून. रेवा म्हणते की तुम्ही आपापसात भांडू नका, अगोदर मीच माझ्या बाळासाठी खूप डिस्टर्ब आहे, त्यापेक्षा मीच जाते असे म्हणत रेवा उठू लागते आणि पुन्हा चक्कर येण्याचे नाटक करते. तर अक्षय म्हणतो घ्या हिला पुन्हा चक्कर आली. तर शशिकांत म्हणतो की रेवा संभळ ग. तर रेवा म्हणते बाबा थोडं मेंटली डिस्टर्ब असल्यामुळे मला हे असं होतंय, पण तुम्ही काही काळजी करू नका, मी जाईन रिक्षा करून किंवा कॅफेमधून. तर आता इकडे शशिकांत म्हणतो की अक्षय तू स्वतःला एवढं शान आणि मोठा समजू नकोस, मुकादम नावाचं आडनाव जर काढलं ना तर मग तुला समजेल तुझं अस्तित्व. तर इकडे अक्षय लगेचच म्हणतो की मुकादमाच्या नावाशिवाय सुद्धा माझं अस्तित्व आहे आणि लगेच अक्षय आता रमाचा हात घर धरतो. तर शशिकांत म्हणतो की मग तुझ्या पायावरती उभा राहून एक लाख रुपये कमवून दाखव. तर लगेच अक्षय म्हणतो की पुढच्या एक महिन्यात एक लाख रुपये तुमच्या नावाशिवाय कमवून दाखवीन आणि ते एक लाख रुपये कमवून मी तुमच्या तोंडावर मारेन.
तर अक्षय रमाला म्हणतो की चल रमा, आणि अक्षय रमाचा हात धरतो आणि लगेचच अक्षय हा रमासोबत त्याच कपड्यानिशी बाहेर पडतो. तर शशिकांत म्हणतो की बाय. तेव्हा आता रमा आणि अक्षयने मुकादमांचे घर सोडून मुकादमाचे आडनाव सुद्धा काढून टाकले आहे आणि शशिकांतला मोठा भयानक सत्य सांगून आता अक्षयने रमासोबत घर सोडून अक्षय आता स्वतःच्या पायावर उभं राहायला बाहेर पडला आहे. तर आता अक्षय आणि रमा कशी नव्याने पुन्हा संसार थाटणार आणि पुन्हा दोघे एकमेकांच्या साथीने पायावर उभे राहून अक्षय रमा कसा संसार करणार. तर आता रेवाची हकलपट्टी करून रमा आणि अक्षयच्या संसारात कशी गोडी गुलाबी येते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.